माध्यमाने दिव्यांगांसाठी फिजिओथेरपी आणि रिहॅप सेंटर सात हजार स्क्वेअर फीट मला वाटतं कुठल्याही महानगरपालिकेमध्ये पहिलं असं रिहॅप सेंटर असेल इतकं मोठं की जेणेकरून दिव्यांग बांधवांना लहान मुलांना पोस्ट ऑफ पेशंटला या सगळ्या पेशंटचा याचा फायदा होणार आहे मी खास करून आयुक्त मॅडमचं इथे धन्यवाद व्यक्त करतो एक वेगळा इनिशिएटिव्ह त्यांनी घेतला आज जर दिव्यांगांना फिजिओथेरपी किंवा रिहॅब करायचं असेल तर त्यांना प्रायव्हेट शिवाय पर्याय नव्हता बदलापूर अंबरनाथ पासून पेशंटला ठाणे किंवा मुंबईला जावं लागत होतं आता ही फॅसिलिटी इथल्या इथेच मिळते आणि ह्या फॅसिलिटीला अजून ॲडव्हान्स करण्यासाठी देखील आम्ही प्रयत्न करणार आहोत जेणेकरून एक प्रायव्हेट इन्स्टिट्यूटमध्ये ज्या ज्या ॲडव्हान्स फॅसिलिटीज दिव्यांग सेंटर रिहॅब आणि फिजिओथेरपी मध्ये ज्या ज्या असतात त्या सगळ्या देण्याचं काम या सेंटरमध्ये होईल जेणेकरून मोठ्या प्रमाणामध्ये पेशंट्स याचा लाभ घेऊ शकतील जे पोस्ट ऑफ पॅरालिसिस झालेले पेशंट्स असतात हेमिपलीच्या पेशंट असतात सेरिब्रल पाल्टीचे पेशंट असतात त्या सगळ्या पेशंट्सला पेशंट्स पेशंट्स इथल्या इथे ट्रीटमेंट मिळेल कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या हद्दीमधील पेशंट्सला पूर्णपणे मोफत आहे बाहेरच्या हद्दीचे एकदम नाम मात्र शुल्कावरती त्या पेशंट्सला ट्रीटमेंट देण्याचं काम जे दे आहे ते या सेंटरमध्ये होईल मी पुन्हा एकदा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं सगळ्या अधिकाऱ्यांचं आणि त्याचबरोबर आयुक्त मॅडमचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो एक वेगळा इनिशिएटिव्ह इथे घेतला आणि एक चांगलं इन्स्टिट्यूट आपण त्याला म्हणू शकतो की सात हजार बेनिफिटचं इथे सुरू करण्यात आलं आरोग्यामध्ये आपण या कल्याण लोकसभेमध्ये आपण पाहिलं असेल की उल्हासनगरमध्ये आपण नो कॅश काउंटर हॉस्पिटल सुरू केलं दोनशे बेडचं सुपर स्पेशालिटी त्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या सर्जरीज असतील ट्रीटमेंट असतील ह्या आज होत आहेत हजारो पेशंट्सने तिथे लाभ देखील घेतलेला आहे त्याचबरोबर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये आपण रेडिओलॉजी आणि पॅथोलॉजी पूर्णपणे एकदम लांबमात्र दरामध्ये तिथे इथे सेटमध्ये तिकडे फॅसिलिटी सुरू आहे आता डोंबिवलीमध्ये सुतिक ग्रहाच्या जागेवरती दोनशे बेडचं कॅन्सर हॉस्पिटल सुसज्ज असं उभं राहतं त्याचं काम देखील सुरू झालेलं आहे तिथेच सुटिका ग्रह देखील आहे पन्नास बेडचं आज इथे मला वाटतं वसंत व्हॅलीला एक सुतिका ग्रह आहे ते देखील ऑपरेशनल आहे ते देखील मला वाटतं पन्नास पेक्षा जास्त आहे आणि अने असे अनेक छोटे छोटे संस्था जे आहेत इथे हॉस्पिटल्स असतील तर सुरू करण्याचा प्रयत्न जो आहे तो महानगरपालिकेच्या माध्यमाने शासनाच्या माध्यमाने इथे होतोय कल्याण अंबरनाथ मध्ये मेडिकल कॉलेज हे देखील मंजूर झालं त्याचे मला वाटतं आता सुरू देखील ते मेडिकल कॉलेज ज्या वर्षापासून होईल असं हळूहळू ज्या त्या फॅसिलिटीज निर्माण करण्याचा प्रयत्न हा इथे होतोय आज देखील तसाच एक इनिशिएटिव्ह ह्या फिजिओथेरपी आणि रिहाय सेंटरच्या माध्यमाने आम्ही घेतलेला आहे येणाऱ्या काळामध्ये असे अजून संस्था ज्या आहेत इन्स्टिट्यूट ज्या आहेत ह्या नक्कीच सुरू होतील जेणेकरून पेशंट्सला प्रवास जो आहे तो करावा लागणार नाही धन्यवाद